Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
mhahableshor तालुक्यातील अवकाळी या गावातील वन हद्दीतील बेकायदेशीर रस्त्याची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी शिवसेना उपशहर प्रमुख गणेश अहिवळे यांनी केलेली आहे. पाहुयात सविस्तर या बातमीमधून.
mhahableshor तालुक्यात अवकाळी या गावातील वन विभागाच्या हद्दीमध्ये पुणे येथील विजय मंत्री या बांधकाम व्यावसायिकाने वनहद्दीचा दगड उचकटून तो दुसरीकडे रोवत वनहद्दीबाबतची दिशाभूल करून वन विभागाच्या क्षेत्रातून रस्ता सुरू करण्यास सुरुवात केलेली आहे. या रस्त्याचे खडीकरण करण्यात आले असून डांबरीकरणासाठीचे साहित्यही त्यांनी या ठिकाणी आणून ठेवलेले आहे. हा रस्ता करण्यासाठी या परिसरात संबंधितांनी मोठ्या प्रमाणावर विनापरवाना वृक्षतोडही केलेली आहे. या वृक्षतोडीसाठी कोणतीही परवानगी त्यांनी घेतल्याचं दिसून येत नाही. शिवाय या परिसरातून वाहणारा पाण्याचा नैसर्गिक स्रोत संबंधित व्यक्तींनी मुजवला असून सिमेंट पाईपद्वारे हा प्रवाह बंद करण्याचे काम विनापरवाना सुरू आहे. वनहद्दीतून 10 फूट जमीन खोदून हा रस्ता बनवण्याचे काम सुरू आहे. या प्रकारासाठी या प्रक्षेत्राची जबाबदारी असणारे वनपाल श्री काकडे व वनरक्षक श्री केळघणे हे नियुक्त शासकीय कर्तव्य विसरून आर्थिक देवघेवीतून विजय मंत्री या बांधकाम व्यावसायिकास सहकार्य करीत आहे. या संपूर्ण प्रकाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी व हा रस्ता बनवण्यासाठी तसेच नैसर्गिक जलस्रोत बुजवण्यासाठी वापरण्यात आलेली अवजारे व वाहने ताब्यात घ्यावीत, तसेच त्यांना आर्थिक दंड करून गुन्हे दाखल करण्यात यावी, अशी लेखी मागणी शिवसेनेचे उपशहर प्रमुख गणेश अहिवळे यांनी उपवनसंरक्षक आदिती भारद्वाज यांच्याकडे केलेली आहे. याबाबत वनविभाग व जिल्हा प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन आठवड्यात कारवाई न केल्यास कोणतीही पूर्वकल्पना न देता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येईल. त्यामुळे उद्भवणाऱ्या परिस्थितीस प्रशासन व वन विभागाची उदासीनताच कारणीभूत असेल. संबंधित व्यावसायिक व वन विभागाचे दोषी अधिकारी कर्मचारी यांच्यावर ठोस कारवाई करण्याची मागणी शिवसेना ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख गणेश अहिवळे यांनी केली आहे. आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.